मिरजेत मोहरम सणानिमित्त पंजांची स्थापना, डॉल्बीमुक्त मोहरम सणाला पहिल्या दिवशी पाठिंबा. हिंदू मुस्लिम धर्मीयांच्या श्रद्धास्थान असलेल्या मोहरम सणाला सोमवारपासून सुरुवात झाली. सोमवारी रात्री हजरत मीरासाहेब दर्ग्यात मानाच्या पंजाची स्थापना करण्यात आली. यावर्षी सणाला मोठ्या उत्साहात सुरुवात झाली.
मोहरम सणापासून मुस्लिम समाजाच्या नवीन वर्षाची सुरुवात होते. सलग 10 दिवस या सणानिमित्त विविध धार्मिक कार्यक्रमाचं आयोजन करण्यात येतं. ऐतिहासिक अशा पंजा भेटी या निमित्ताने होत असतात. या भेटी पाहण्यासाठी महाराष्ट्र आणि कर्नाटकातून भाविक मोठ्या संख्येने येत असतात. शेवटच्या दिवशी सरबत वाटप करून सणाची सांगता करण्यात येते. यावर्षी मोहरम सण डॉल्बी मुक्त करण्यासाठी मीरासाहेब दर्गा खादिम जमातीने आवाहन केलं आहे. याला चांगला प्रतिसाद मिळाला आहे. मोहरम सणानिमित्त भाविकांनी दर्गा परिसरात मोठी गर्दी केली होती. महानकार्य न्यूजसाठी आदी माने, मिरज.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.